श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणं किंवा थोडेफार प्रमाणामध्ये मतभेद असतातच, पण जर तुमच्या घरामध्ये खूप भांडणं होत असतील, रोज क्लेश होत असेल किंवा कोणी कोणाचं ऐकत नाही किंवा पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, जर आपण बाहेर असतो जेव्हा किंवा बाहेर कामासाठी जातो तेव्हा आपल्याला बरं वाटतं आणि घरात आल्यानंतर एकमेकांच्यावर तोंड टाकणं किंवा एकमेकांशी भांडत राहणं, कोणत्या छोट्या ना छोट्या खो छोट्या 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 गोष्टींवरून एकमेकांशी वाद घालणं, हे जर होत असेल जास्त प्रमाणामध्ये तर एकच तुम्हाला काम करायचं आहे. रोज सकाळी जेव्हा आपण चहा बनवतो, हे माझ्या माता भगिनींनी बहिणींना माझं हे सांगणं आहे की जेव्हा आपण रोज सकाळी चहा बनवतो, सगळ्यांना चहा देत असतो, तर चहामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे. सगळ्यांच्याच चहामध्ये एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो चहा सगळ्यांना द्यायचा आहे. चिमूटभरच टाकायचे, चमचाभर टाकायची नाही, हे लक्षात घ्या. चिमूटभर हळद टाकायचे. तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये फरक दिसायला लागेल की तुमच्या पेश तुमच्यामध्ये पेशन्स वाढायला लागतील, तुमचं मन शांत राहायला लागेल, तुमचं हळद हळदीमुळं तुमचा गुरुसुद्धा शांत राहील किंवा तुमचा स्वभाव शांत होत जाईल. हा ह्याच्यामुळे तुम्हाला खूप फरक पडेल. आणि जर एखादी व्यक्ती खूपच क्लेश करत असेल घरामध्ये, काहीच कोणाचं ऐकत नाही, सतत चिडचिड करत असेल, तर त्याच्या डोक्यावरून एक चिमूटभर चहा पावडर, अँटी क्लॉकवाईज चिमूटभर चहा पावडर ओवाळून टाकायची आहे. तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये विसर्जित करून टाका किंवा किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाका. बघा त्याच्यामुळे किती फरक पडतोय ते. दहा दिवसामध्ये तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. तर प्लीज ह्या छोट्या छोट्या गोष्टी उपाय करत राहा. याच्यामुळे आपण जी मेहनत करतो, जे आपण कष्ट करतो, त्याच्यासुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सफलता मिळते. कारण नुसतं कष्ट करून उपयोग नाही, त्याच्यासोबतच थोडेफार आपण आपले ग्रहशांती, ग्रह ग्रहमान किंवा या बाकीच्या गोष्टी ज्या आपल्या मनाला शांतता देतील त्या गोष्टीसुद्धा आपण करत राहणं गरजेचं आहे. किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन हे सुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतं, पण ते आपल्याला जाणवत नाही. जे ज्याच्यावर देवाची शक्ती असेल किंवा त्याचे देवावर देवाची ज्याच्यावरती इच्छा होईल, ज्याच्यावरती मर्जी होईल, त्यालाच ते लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करत असतं. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये थोडंफार जर तुम्हाला काही आवडत आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जे उपाय मी सांगते ते प्लीज थोडे छोटे छोटे उपाय असतात, त्याच्याने काहीही नुकसान होणार नाही, नक्की करा आणि आपले कुटुंबाला सुखी, समृद्ध आणि स्वस्थ ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री.